चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितले व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे प्रचंड तेजी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की आता ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण असं काय घडणार आहे ऑगस्ट महिन्यात की ज्याच्यामुळे ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे प्रचंड तेजी. आणि ही जी तेजी ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात येणार आहे तर याच्यामुळे अखेर ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो आणि या तेजीमध्ये मग ऑगस्ट महिन्यात आपण कांद्याची विक्री करायची अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे कळालं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्यापर्यंत फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर असं आपण सर्वांनी केलं तर आपल्या सर्वांना व्हिडिओ सातत्यानं अपडेटेड स्वरूपात वेळेवरती तर मिळत राहतो, पण दुसरीकडे सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. आणि म्हणूनच आपल्या सर्वांना विनंती करतो की ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं मित्रांनो, आपलं समजून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायचं.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता ऑगस्ट महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभावात शंभर टक्के येणार आहे प्रचंड तेजी. पण ऑगस्ट महिन्यात असं काय घडताना दिसणार आहे की ज्यामुळे ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी आणि ही तेजी आल्यानंतर अखेर एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त कांद्याचा बाजारभाव हा कुठपर्यंत पोहोचू शकतो आणि या तेजीमध्ये मग आपण कांदा विक्री करायची अथवा नाही या प्रश्नाचंही उत्तर आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये वाटाघाटी सुरू आहेत आणि असं मानलं जात आहे की पंधरा ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा खरेदी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू होईल. दुसरीकडे मोदी सरकारसुद्धा पंधरा ऑगस्ट नंतरच मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी करताना दिसत आहे आणि कांद्याचा जो शिल्लक साठा आहे तो पंधरा ऑगस्ट नंतर आणखीन खालावणार आहे. या अनुकूल घटकांचा व घटनांचा विचार केला तर पंधरा ऑगस्ट नंतर मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आहे आणि ही जी तफावत असणार आहे ही तफावत कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला दोन हजार आणि त्यानंतर दोन हजार पाचशे पर्यंत पोहोचताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये मग आपण जर बघितलं तर विक्रीचं नियोजन कसं करायचं तर कांद्याचा भाव दोन हजार होईल आणि एकतीस ऑगस्टपर्यंत अनुकूल परिस्थितीत पंचवीसशेपर्यंत जाईल, पण ह्याच्यापेक्षा जास्त तरी सध्या तरी ऑगस्ट महिन्यात दिसत नाही. विक्रीचा विचार आला तर दोन हजाराच्या वर कांदा बाजारभाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे सरासरी भावाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा कृपया आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला आहे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या कास्तकार बांधवांचे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.